फोर्ट जॉर्जमध्ये आतील बाजूस आपण आलो आहे. आतील बाजूस आल्यानंतर आपणाला या ठिकाणी एक अशी ही मूर्ती पाहायला भेटत आहे व ही एक सुंदर अशी तोफ आहे. आणि किल्ल्याची जर आपण वास्तू पाहिली तर ही किल्ल्याची वास्तू आहे अशी लांबपर्यंत अशी पाहायला भेटत आहे. तसेच आपणाला रोडच्या बाजूने बी पाहता येते व आतील बाजूने सुद्धा किल्ला व्यवस्थित असा पाहायला भेटतो. हा या किल्ल्याची एवढी अशी तटबंदी आहे.
आपण आता सेंट जॉर्ज फोर्टमध्ये आलो आहे मुंबईमधील. या ठिकाणी एक ही तोप आहे, अशी मजबूत अशी तोप आहे. मागं ही एक मूर्ती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला लागून असलेले सेंट जॉर्ज रुग्णालय तर सर्वांच्या परिचयाचे आहे, पण कधीकाळी या रुग्णालयाच्या परिसरात एक किल्ला होता हे आज कोणालाही माहीत नाही. सध्याच्या छत्रपती शिवाजी टर्मिनसला लागून असलेल्या सेंट जॉर्ज हॉस्पिटलच्या जागेत हा किल्ला होता. आज हा किल्ला शिल्लक नसला तरी त्याच्या आत असलेली दारुगोळा कोठाराची वास्तू आजही अस्तित्वात असून ती सेंट जॉर्ज किल्ला या नावानेच ओळखली जाते. सध्या ही वास्तू राज्य संरक्षित आहे. पुरातत्व वस्तुसंग्रहालयाचे त्या ठिकाणी ताबा आहे त्यांचा व आतमध्ये मंत्रालयाचे ऑफिसेस आहेत. कोठाराची ही वास्तू आजही चांगल्या स्थितीत असून त्याची वेळोवेळी डागडुगी करण्यात येते. हा किल्ला जेव्हा अस्तित्वात होता तेव्हा त्याचे उत्तरेकडील टोक सध्याच्या मस्जिद बंदर भागात महात्मा फुले मंडईसमोर महमद अली रोडच्या सुरुवातीला असलेल्या पेट्रोल पंपाच्या जवळपास होते. 2002पर्यंत येथे जमिनीत गाडलेली एक भलीमोठी तोफ होती, पण ती सध्या नाही. सेंट जॉर्ज रुग्णालयाच्या फाटकातून आत शिरल्यावर रुग्णालयात प्रवेश करण्यापूर्वी उजव्या बाजूला रस्त्याला गेलं की डाव्या बाजूला एक रस्ता जातो. त्या रस्त्याला पुढे जाताना समोरच ब्रिटिशकालीन दगडाच्या भक्कम भिंती दिसतात. या भिंतीवर पुरातत्व विभाग अशी पाटी लावलेली आहे. पुरातत्व विभागाचे हे कार्यालय म्हणजे पूर्वीच्या सेंट जॉर्ज किल्ल्याचे दारुगोळ्याचे कोठार होय. किल्ल्यातील वास्तू आजही तिच्या मूळ स्वरूपात आहे. इतकेच काय ते शिल्लक अवशेष पाहायला भेटतात. सेंट जॉर्ज किल्ल्यातील ही वास्तू दक्षिणाभिमुख आहे. या वास्तूच्या पोर्तुगीज थाटणीच्या अतिशय जाडजूड भिंती बाहेरच्या बाजूला उताराच्या तर आतील बाजूस जमिनीस काटकोनात बांधलेल्या असल्याने या भिंतींना मजबूती आली आहे. या भिंतींच्या बाहेरील बाजूला गोळीबारासाठी खाचा असून हवा खेळती ठेवण्यासाठी झरोके आहेत. या खाचा आतील बाजूने एकेरी दिसत असल्या तरी बाहेरच्या दिशेला मात्र दुहेरी आणि तिहेरी आहेत. बाहेरून या खाचा उंच व लांबट दिसत असल्या तरी आतील बाजूने त्या निमुळत्या आहेत.
कार्यालयीन वापरामुळे या खाचा व झरोखे काही ठिकाणी बंद करण्यात आले आहेत. कोठाराच्या मुख्य दालनाच्या मधोमध दारुगोळा साठवण्याचे दालन असून या दालनाच्या पूर्व, पश्चिम व दक्षिण मार्गिका उत्तरेकडे एक छोटी खोली आहे. मार्गिकाचे छत गोलाकार असून मधल्या खोलीचे छत निमुळते व चौकोनी आकाराचे आहे. कोठाराच्या पश्चिम व दक्षिण मार्गिकाखाली तळघर असून त्यात जाण्यासाठी कार्यालयाच्या आतील भागात जमिनीलगत एक लाकडी दरवाजा आहे. हा दरवाजा वरच्या दिशेने उघडला की आत एक भुयारी मार्ग पाहायला मिळतो. या भुयारी मार्गात उतरण्यासाठी एक लोखंडी शिडी आहे. भुयारी मार्गात पाणी असल्याने या तळघराचा पुढचा मार्ग बुजून बंद करण्यात आला आहे. त्याचा नेमका वापर कशासाठी होत असावा हे स्पष्ट होत नाही. या किल्ल्यात आणखी एक भुयार होते, जे रुग्णालयातील स्वाईन फ्लू विभागात आहे. या वास्तूच्या पूर्वेकडील बाजूस डिमेलो रोड असून त्या रोडला लागूनच असलेल्या कोठाराच्या भिंतीत दारुगोळ्याच्या खाचा व झरोखे पाहायला मिळतात. सध्या या भिंतीवर झाडीझुडपे वाढली आहेत. ब्रिटिशांना नेपोलियन भारतावर चालून येईल अशी भीती वाटत होती आणि जर त्यांनी मुंबईवर हल्ला केला तर मुंबईतल्या गोऱ्या लोकांच्या बचावासाठी ब्रिटिशांनी फक्त त्यांच्याच वास्तव्याकरिता मुख्य किल्ल्याच्या उत्तरेस पूर्वेकडील समुद्रकिनाऱ्यावर मुंबई किल्ल्याला जोडूनच 1769मध्ये फोर्ट जॉर्ज हा किल्ला बांधला. किल्ल्याच्या पूर्वेकडील भिंतीत लागून असलेल्या समुद्रात गलबते नांगरण्यासाठी सोय होती. युद्धाच्या धामधुमीत संकटकालीन योजना म्हणून बांधलेला हा किल्ला अत्यंत काळजीपूर्वक बांधला असून वास्तूच्या बाह्य भिंतीचे स्वरूप व झरोखे काळजीपूर्वक केलेल्या नियोजनाची साक्ष देतात. या किल्ल्यातील वास्तूंना तळघरे होती व ती अन्य वास्तूंच्या तळघरांना भूमिगत मार्गाने जोडली होती. नेपोलियनचे आक्रमण झाल्यावर मुख्य किल्ल्यावरील व नौदलातील लोक फ्रेंच सेनेशी लढताना अपयशी झाल्यास सर्व ब्रिटिश मंडळी गलबतामधून ठाण्याला किंवा पनवेलला मराठ्यांच्या आश्रयाला जातील अशी योजना होती. गव्हर्नर बाउचियरने मराठ्यांशी तशी बोलणी केली होती. इंग्रज फ्रेंच युद्धात फ्रान्सच्या पराभवानंतर ब्रिटिशांना सागरी शत्रू उरलेच नाहीत. नंतरच्या काळात ब्रिटिशांचा संपूर्ण भारतावर अंमल आला. 1862 ते 1865 या काळात सर बार्टर फियर याने हा किल्ला पाडून टाकला. नंतर 1889 ते 1892 या काळात मुंबईच्या बंदर व रेल्वे विकासासाठी या भागात अनेक बदल घडवण्यात आले. किल्ल्याच्या आवारात एक रुग्णालय बांधून त्याला सेंट जॉर्जचं नाव देण्यात आलं. रुग्णालय बांधताना तटबंदी पाडून आतील वास्तूही पाडून टाकल्या गेल्या किंवा त्याच्या रचनेत बदल करण्यात आला व दारुगोळा कोठार सोडून खुद्द ब्रिटिशांच्या काळात किल्ल्याचे स्वरूपच बदलून गेले.
स्वातंत्र्योत्तर काळामध्ये या रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांसाठी आणखी काही निवासस्थाने बांधण्यात आली. 1827 साली बनवण्यात आलेल्या नकाशात जॉर्ज किल्ला स्पष्टपणे दाखवण्यात आला आहे. दारुगोळा कोठाराचे वर्णन fragment of old fort wall असे करण्यात आले आहे. ब्रिटिश लोक अत्यंत कमी शक्यता असलेल्या गोष्टींचेही काळजीपूर्वक विचार करून त्यास ठोस उपाययोजना करत याचे हा किल्ला हे एक उत्तम उदाहरण आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.